नमस्कार श्रोते हो, हरिपाठातील अभंगाचे अर्थ पाहत पाहत आपण शेवटच्या अभंगापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत, म्हणजेच सत्तावीसव्या अभंगापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. तर आधी आपण सत्तावीसावा अभंग पाहू आणि मग त्याचा अर्थ. तर सत्तावीसावा अभंग असा आहे, सर्व सुख गोडी साही शास्त्री निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वायर झार हरिविन, नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुणी राही, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको, तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. पहिल्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, साहित्यशास्त्राने जो हरिभक्तीचा मार्ग आपल्याला दाखविला आहे तर तो मार्ग तुम्ही स्वीकारा. एक क्षणही तुम्ही रिकामे राहू नका. आपल्या मनाला आणि इंद्रियांना संयमित करून हरिभक्ती करा. श्रोत्या हो, संत ज्ञानेश्वर महाराज दुसऱ्या चरणात म्हणतात, जन्म आणि मरण याचा जो मधला वेळ आहे तो असत्य आहे. ही वेळ फक्त मोहमाया आहे. माणूस जन्माला येतो, आपले जीवन जगतो आणि मृत्यू पावतो, परंतु आपले हे जीवन व्यर्थ आहे. असे किती जन्म आपण हरिभक्तीशिवाय जगणार? त्यासाठी आपण आपल्या आयुष्यात शक्य होईल तेवढी हरिभक्ती केली पाहिजे. तिसऱ्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपल्या मनामध्ये सतत रामकृष्ण हरी रूपे नावाचा आपण मंत्र उच्चारू तर आपल्या जीवनातील पापे निघून जातील. श्रोत्या हो, पाप म्हणजे अशी कार्य ज्यांचा विचार केल्यावर आपल्याला वाटते हे आपण करायला नव्हतं पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ही आपल्या मनातील पापे नष्ट होतीलच, पण इथून पुढे आपल्याकडून चुकीचे काही घडणार नाही किंवा चुकीचे निर्णय होणार नाहीत. परंतु यासाठी आपल्या मनामध्ये रामकृष्ण नामाचा ठाम संकल्प पाहिजे. चौथ्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, म्हणजे ह्या अज्ञानरूपी झोपेतून तू जागा हो, ह्या सर्व मोहमाया तू सोडून टाक, म्हणजे सोडून दे, आणि इंद्रियाच्या आहारी जाऊन हरिभक्तीपासून किंवा परमात्म्याच्या भक्तीपासून लपू नको. पाचव्या चरणामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपल्या मनरूपी तीर्थामध्ये आणि आपल्या वृत्तीमध्ये किंवा वर्तनामध्ये सतत हरिभाव आणि दया करुणा असली पाहिजे. आणि ज्या लोकांच्या मनात आणि ध्यानात सतत हरिभक्ती असते आणि दया शांती असते अशा लोकांना परमात्मा आपल्या जवळ पाहुणा म्हणून बोलावतो. आणि जो भगवंताचा पाहुणा असेल त्याला आयुष्यात काय बरे कमी पडेल. सहाव्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, निवृत्तीनाथांनी जो अमूल्य ज्ञानाचा सागर मला दिला आहे, ज्याच्यामुळे मला रामकृष्ण हरिरूपी परमात्मा कळाला आणि मी आता हरिपाठामुळे संजीवन म्हणजे जिवंत असतानाच मला परमात्म्याचे समाधीरूप प्राप्त झाले. आणि या समाधीमध्ये माझ्या मनामध्ये प्रत्येक ना प्रत्येक क्षण फक्त रामकृष्ण हरिनामच असते.